मराठी टेलिव्हिजन विश्वात गेली अडीच वर्ष जुई गडकरीची ठरलं तर मग ही मालिका टीआरपीच्या शर्यतीत अधिराज्य गाजवत असल्याचं पाहायला मिळत आहे. सायली अर्जुनची केमिस्ट्री, मॅरेज लव्ह स्टोरी पहिल्या दिवसापासूनच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. त्यामुळे या मालिकेचा टीआरपी सुरुवातीपासूनच चांगला आहे. टॉप 10 मालिकांच्या यादीत झी मराठीच्या कमळी या मालिकेने आठवं स्थान मिळवलं आहे. या मालिकेत सध्या कॉलेज इलेक्शन सुरू आहे आणि यामध्ये कमळी अनिका विरोधात उभी आहे. तर आता या इलेक्शनमध्ये कमळी की अनिका बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी मालिकांची टीआरपी यादी. पहिल्या क्रमांकावर ठरलं तर मग 5.7चा टीआरपी, दुसऱ्या स्थानी घरोघरी मातीच्या चुली 4.8चा टीआरपी, तिसऱ्या क्रमांकावर कोण होतीस तू काय झालीस तू 4.7चा टीआरपी, चौथ्या स्थानी नशीबवान 4.4चा टीआरपी, पाचव्या क्रमांकावर लक्ष्मीच्या पावलांनी 4.3चा टीआरपी, सहाव्या स्थानी तुहिरे माझा मितवा 4.2चा टीआरपी, सातव्या क्रमांकावर लग्नानंतर होईलच प्रेम 4 पॉईंटचा टीआरपी, तर आठव्या स्थानी झी मराठीची कमळी ही मालिका 3.8चा टीआरपी, आठव्या स्थानी येड लागलं प्रेमाचं 3.8चा टीआरपी, तर नवव्या आणि दहाव्या स्थानावर झी मराठीची लक्ष्मी निवासी मालिका 3.5चा टीआरपी. तर तुम्हाला कोणती मालिका पाहायला आवडते हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.